डिलीट करतो. नमस्कार. शुक्रवार पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजच्या बाजारगप्पांचा विषय सरकारी कंपन्यांचा लाभांश. आपल्या प्रचलित मराठी सांगायचं झालं तर पब्लिक सेक्टर कंपन्यांनी दिलेले डिव्हिडंड. हा विषय घ्यायची दोन कारणं. एक सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे एकतीस मार्च हे आपलं आर्थिक वर्ष आता संपत आलं आहे. आपल्या इथल्या अनेक खाजगी कंपन्यांप्रमाणेच अनेक सरकारी कंपन्यांचंही आर्थिक वर्ष एक एप्रिल ते एकतीस मार्च असतं आणि त्यामुळे अशा संपलेल्या आर्थिक वर्षांमध्ये एखाद्या कंपनीने कशी कामगिरी केली याच्याविषयी कुतूहल असणं साहजिक असतं. आणि त्यातही जेव्हा ते निवडणुकांचं वर्ष असतं अशा वेळेला सरकारी कंपन्यांची कामगिरी कशी आहे हा या ना त्या अर्थी चर्चेचा विषय असतो. कारण एरवी सरकारची कामगिरी ह्याचे ढोल बडवणं शक्य नसतं, कारण या ना त्या स्वरूपामध्ये आचारसंहितेची त्याच्यावर बंधनं असतात. परंतु एखाद्या सरकारी कंपनीची आर्थिक कामगिरी आणि तेथीही आर्थिक वार्षिक कामगिरी जेव्हा जाहीर करायची असते त्यावेळेला ती आचारसंहितेच्या कार्यकक्षेत येईलच असं नाही. म्हणजे म्हटलं तर त्यातला सरकारी वरदहस्त किंवा इतर गोष्ट ही जितकी उघड असते तितकंच आचारसंहितेचं बंधन न पाळणं हेही उघड राहू शकतं, कारण मुळात ती बंधनामध्ये गोष्ट येत नाही. आणि त्यातही ज्या वेळेला सरकारी निवडणुका होणार असतात, लोकसभेच्या संसदेच्या निवडणुका व्हायच्या असतात, अशा काळामध्ये जेव्हा आचारसंहिता सुरू असते त्यावेळेला वित्तीय तूट नावाची एक गोष्ट फार महत्त्वाची असते. ना त्याच्यावरती फार मोठी कारवाई करता येत, ना त्याच्याबद्दल फार मोठी चर्चा करता येत, परंतु याचं लक्ष आमच्याकडे आहे असं गृहीत धरत ज्या वेळेला सरकारी कंपनी लाभांश जाहीर करते त्या प्रमाणामध्ये सरकारी तुटीची आकडेवारी कमी राहते, हे एक गणित त्याच्या पाठीमागे फार असतं. आणि अगदी बरोबर अशाच पद्धतीच्या काळातनं आपण सध्या जातोय आणि म्हणून आजचा विषय सरकारी कंपन्यांचा लाभांश हा आहे. कारण जितक्या मोठ्या प्रमाणावरती सरकारी कंपन्या लाभांश किंवा डिव्हिडंड देतील त्या प्रमाणामध्ये सरकारी कंपन्यांची तूट कमी राहते. मग त्या प्रमाणामध्ये जेव्हा वित्तीय तूट कमी राहते त्यामुळे सरकारबद्दलची या कामगिरीबद्दलच्या अपेक्षा आणि समज याच्याविषयी फार मोठं सकारात्मक चित्र हे निर्माण होतं. आणि मग याचा बरोबर फायदा उठवत असे वार्षिक निकाल जाहीर करत असताना केवळ लाभांशाची घोषणा होत असते अशातला भाग नाही, परंतु त्या निमित्तानं गेल्या चार पाच वर्षाच्या काळामध्ये कंपनीनं काय पद्धतीनं आपली कामगिरी केली, किती प्रभावीपणाने आपली धोरणांची अंमलबजावणी केली याचे फार मोठी सविस्तर चर्चा आणि उहापोह हा सरकारी कंपन्यांच्या बॅलन्स शीटमध्ये असतं. म्हणजे सरकार या शब्दाला सबस्टिट्यूट म्हणून सरकारी कंपनी वापरली जाते का असंही त्यामागे गणित असतं.
हे याच्यामध्ये खटकण्याजोगं काहीच नाही. जे आपण केलं ते सांगितलं, अशा पद्धतीचं ते गणित आहे. त्यामुळे अनेकदा मी गमतीने असं म्हणतो की संसदीय निवडणुकांच्या काळातले सरकारी कंपन्यांचे जाहीरनामे म्हणजे सरकारचं थिंग्स टू do report नसतं, तर तो ॲक्शन टेकन रिपोर्ट असतो. आणि म्हणून आत्ताच्या काळामध्ये आजच्या बाजारगप्पांचा विषय सरकारी कंपन्यांचा लाभांश. आज हे कारण घ्यायचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की सध्या जे आर्थिक वर्ष सुरू आहे, ज्याला आपण आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस असं म्हणतो, म्हणजेच एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एक एप एकतीस मार्च दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षामध्ये आज मितीला अंतरिम आणि अंतिम म्हणजे इंटेरिम आणि फायनल अशा दोन्ही स्वरूपामध्ये सरकारी कंपन्यांनी दिलेल्या लाभांशाची एकत्रित रक्कम ही एकसष्ट हजार नऊशे ब्याऐंशी कोटी रुपये आहे. ही रक्कम केवळ अर्थसंकल्पीय तरतूद, ज्याला आपण बजेट एस्टिमेट असं म्हणतो, याच्यापेक्षा तर जास्त आहेच, पण तेवढ्या पुरेसं हे मर्यादित नाही. नंतरच्या काळामध्ये जेव्हा या बजेट एस्टिमेट्सकडे एका वेगळ्या पद्धतीनं पाहिलं गेलं, ज्याला आपण रिव्हाइज्ड बजेट एस्टिमेट असं म्हणतो, त्याहीपेक्षा ही रक्कम जास्त आहे. अर्थसंकल्पामध्ये साधारणपणे साठ हजार कोटी रुपयांचा विचार केला होता, नंतर त्याच्यामध्ये वाढ केली गेली, पण आज मितीला एक अंदाज असा आहे की प्रत्यक्षात एकसष्ट हजार नऊशे ब्याऐंशी कोटी रुपये हे आजच्या तारखेलाच सरकारकडं सरकारी कंपन्यांनी लाभांश म्हणून जमा केले आहेत. प्रत्यक्षात एकतीस मार्च दोन हजार चोवीस या वर्षी किंवा या दिवशी जेव्हा सध्या सुरू असलेलं आर्थिक वर्ष संपेल आणि त्या संपूर्ण आर्थिक वर्षाकरता जो काही लाभांश जाहीर केला जाईल त्याची जर रक्कम गृहीत धरली तर निदान ही आकडेवारी पासष्ट हजार कोटी रुपयांपर्यंत पोचेल असं आहे. जर ही प्रत्यक्षात खरोखर पासष्ट हजार कोटी रुपयांपर्यंत पोचली तर तो एक वेगळी आकडेवारी किंवा विक्रम असेल. पण अशी जेव्हा आकडेवारी आपण विचारात घेतो तेव्हा काही गोष्टींचा विचार करावा लागतो. ही केवळ शेअर बाजारात नोंदणी असलेल्या म्हणजे लिस्टेड कंपन्यांच्या बाबतच जमा झालेली रक्कम आहे किंवा या नोंदणीकृत म्हणजे लिस्टेड सरकारी कंपन्यांनी सध्या सुरू असलेल्या आर्थिक वर्षामध्ये अंतरिम आणि अंतिम लाभांश मिळून सरकारला दिलेली रक्कम आहे असं नाही. काही काही सरकारी कंपन्या अशा आहेत की त्या फार मोठ्या प्रमाणावरती सरकारला लाभांश देतात, पण त्याची शेअर बाजारात नोंदणी नाही. रिझर्व्ह बँक हे त्याचं अत्यंत उत्कृष्ट उदाहरण आहे. मोदी सरकार दोन हजार चौदा साली सत्तारूढ झाल्यापासून रिझर्व्ह बँकेनं दरवर्षी केंद्र सरकारला लाभांशापोटी दिलेली रक्कम हा केवळ आपल्या देशामध्ये चर्चेचा नव्हे तर वादळी चर्चेचा किंवा वादावादीचा मुद्दा झालेला आहे. या नात्याप्रमाणे मोदी सरकार अशा पद्धतीनं वाढीव लाभांश रिझर्व्ह बँकेनं द्यावं असं त्यांच्यावर दडपण आणते अशी विरोधी पक्षाकडनं नेहमीच टीका केली जाते. आणि मग या टीकेची सांगता रिझर्व्ह बँकेच्या स्वायत्ततेवर किंवा स्वातंत्र्यावरती मोदी सरकार गदा आणतं का इथपर्यंत होते.
पण इथं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जर राजकीय रंगसंगतीच्या पलीकडे जात आर्थिक समीकरणांचा विचार करायचा झाला तर एकंदरीतच वेगवेगळ्या मार्गाने रिझर्व्ह बँकेनं केंद्र सरकारला देय असलेल्या रकमेचा जो काही पडताळा आहे त्याच्या आकडेवारीमध्ये, त्याच्या समीकरणामध्ये, त्याच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये आणि वेळप्रसंगी त्या संबंधितल्या कायद्यांमध्ये पुरेसे बदल हे मोदी सरकारनं केलेले आहेत. त्यामुळे जर खरोखरच मोदी सरकारच्या या ना त्या प्रयत्नाने रिझर्व्ह बँकेकडनं मोदी सरकारला किंवा केंद्र सरकारला मिळणाऱ्या रकमेत दरवर्षी वाढ होत असेल तर ते अत्यंत उत्कृष्ट व्यवस्थापकीय व्यवस्थापन, ज्याला मॅनेजरियल ॲडमिनिस्ट्रेशन म्हणतात, अशा स्वरूपाचं गणित आहे का याचा विचार करू. पण आजच्या संदर्भामध्ये ह्या विषयाचा समावेश करण्याचा किंवा या मुद्द्याचा समावेश करण्याचं कारण असं की रिझर्व्ह बँकेकडनं केंद्र सरकारला लाभांशापोटी मिळणारी रक्कम हे गणित खरोखरच लक्षात घेण्याजोगं आहे. आणि इतकी लक्षणीय रक्कम जेव्हा केंद्र सरकारला लाभांश किंवा डिव्हिडंड म्हणून मिळत असते त्याचा मात्र तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदाराला काहीही फायदा होत नाही. याचं कारण असं आहे की आज रिझर्व्ह बँकेची शंभर टक्के मालकी ही केंद्र सरकारकडे आहे. त्याच्या एक टक्का शेअर्सचीही डिसइन्व्हेस्टमेंट किंवा निर्गुंतवणुकीकरण झालेलं नाही. असं निर्गुंतवणुकीकरण झालेलं नसल्यामुळे तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य भारतीय नागरिक रिझर्व्ह बँकेचा भागधारक किंवा शेअर होल्डर नाही. त्यामुळे ज्या प्रमाणामध्ये रिझर्व्ह बँक वाढीव प्रमाणावर लाभांश देईल ती संपूर्णपणे रक्कम एकट्या केंद्र सरकारला मिळते. यातल्या एकट्या हा शब्दप्रयोग महत्त्वाचा आहे. केवळ ते तुमच्या माझ्यासारख्या वैयक्तिक गुंतवणूकदारांना मिळत नाही म्हणून एकट्या म्हटलेलं नाही. इतर अनेक महसुलाचे मार्ग केंद्र सरकारला मिळणारे असे आहेत की ज्याच्यामध्ये राज्य सरकारांचा वाटा असतो. परंतु अशा केंद्र सरकारी कंपन्यांमध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्या प्रमाणामध्ये केंद्र सरकारची या अशा सरकारी कंपन्यांमध्ये मालकी असते त्या प्रमाणामध्ये संबंधित राज्य सरकारांची त्या केंद्र कंपनीमध्ये माग मालकी असेलच असं नव्हे. जर रिझर्व्ह बँकेपुरेसं बोलायचं झालं तर रिझर्व्ह बँकेच्या भागभांडवलात केंद्र सरकार वगळता दुसऱ्या कोणाचाही एका नव्या पैशाचाही भांडवली सहभाग किंवा कॅपिटल कॉन्ट्रीब्युशन नाही. पण अशी उदाहरणं खूप कमी आहेत किंवा अगदी अपवादात्मक आहेत. खरं सांगायचं म्हणजे रिझर्व्ह बँक हे आज मितीला आपल्या देशाच्या सरकारी कंपन्यांमधलं एकमेव उदाहरण आहे की ज्याची नोंदणी नाही आणि शंभर टक्के पूर्ण कंपनी ही केंद्र सरकारच्या मालकीची आहे. इतर केंद्र सरकारच्या म बहुतांश मालकीच्या कंपन्यांमध्ये, बहुतांश म्हणण्याचं कारण असं की सगळ्यात मोठा भागधारक केंद्र सरकार पुष्कळ ठिकाणी आहे.
परंतु काही ठिकाणी केंद्र सरकारच्या बरोबरीने जरी वाटा नसला तरी केंद्र सरकारच्या व्यतिरिक्त काही राज्य सरकारांचा त्याच्यामध्ये वाटा आहे. काही ठिकाणी एक टक्का, दोन टक्का, तीन टक्के, साडेतीन टक्के, पाच टक्के अशी वेगवेगळ्या प्रमाणामध्ये सरकारी मालकीच्या कंपन्यांची डिसइन्व्हेस्टमेंट झाली आहे आणि त्या शेअर्सची नोंदणी ही शेअर बाजारामध्ये झाली आहे. मग अशा वेळेला ज्या सरकारी कंपन्यांच्या शेअर्सची शेअर बाजारामध्ये नोंदणी झाली आहे, ज्याला आपण लिस्टिंग असं म्हणतो, त्याच्यामध्ये ज्या प्रमाणामध्ये कंपनी त्यांचा डिव्हिडंड किंवा लाभांश जाहीर करते त्याच्यात केंद्र सरकार आणि इतर सर्वसामान्य भारतीय गुंतवणूकदार यांच्यामध्ये भेदभाव केला जात नाही. आणि हा भेदभाव केला जात नसल्यामुळे ज्या प्रमाणामध्ये, ज्या दरानं, प्रमाणात नाही म्हणता येणार, पण ज्या दरानं केंद्र सरकारला लाभांश मिळतो त्याच प्रमाणामध्ये सर्वसामान्य भागधारकांनाही लाभांश मिळतो. मग या जर दृष्टिकोनातनं केंद्र सरकारच्या कंपन्यांनी सरकारला दिलेला लाभांश याचा विचार केला तर एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की एकंदरीतच करोनानंतरच्या काळामध्ये केंद्र सरकारला सरकारी कंपन्यांकडनं मिळणाऱ्या लाभांशाचं प्रमाण हे वाढतं राहिलेलं आहे. आर्थिक वर्ष दोन हजार बावीसमध्ये केंद्र सरकारला अठ्ठावन्न हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये हे एका वर्षभरामध्ये लाभांशाच्या रूपातनं मिळाले होते. दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षामध्ये एकोणसाठ हजार दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये केंद्र सरकारला लाभांशाच्या रूपाने मिळाले आहेत. आणि मी मगाशी म्हटलं तसं दोन हजार चोवीसच्या काळामध्ये एकसष्ट हजार नऊशे एक्क्याऐंशी कोटी रुपये दहा मार्चपर्यंतच मिळालेले आहेत आणि एकतीस मार्चला आर्थिक वर्ष संपत असताना ही रक्कम पासष्ट हजार कोटी रुपयांपर्यंत जाईल असा एक अंदाज आहे. आणि मग ज्या वेळेला अशी रक्कम मिळते त्याचा साहजिकच वेगवेगळ्या पद्धतीने परिणाम होत असतो. केंद्र सरकार फार घाईघाईनं आपला इक्वि इक्विटी स्टेक हा कमी करत राहते अशातला भाग नाही आणि त्यामुळे कदाचित केंद्र सरकारला जास्त लाभांश द्यायचा या दबावामुळे सुद्धा असेल, परंतु त्याचा फायदा केवळ केंद्र सरकारला होतो अशातला भाग नाही. तो तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य भारतीय गुंतवणूकदारांनाही त्या त्या कंपनीचे आपण भागधारक असेल तो होतो हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि याच्या संबंधामध्ये एक दुसरी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मुळातच केंद्र सरकारच्या कंपन्या या अशा पद्धतीने वरचेवर लाभांश देण्यासाठी फार मोठ्या प्रमाणावरती प्रसिद्ध नव्हत्या. अनेक सरकारी कंपनी व अनेक सरकारी कंपन्या या वर्षामध्ये एकदा त्यांचे आर्थिक निकाल जाहीर करताना, वार्षिक आर्थिक निकाल जाहीर करताना लाभांश देत असत. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की करोनाच्या संकटाचा मुकाबला करताना केंद्रीय अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी सरकारी कंपन्यांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या असं सुचवलं होतं की वर्षाच्या अखेरीला तुम्ही आम्हाला चांगला लाभांश देता ही चांगलीच गोष्ट आहे, परंतु तुमच्या लाभांश वाटपाचं प्रमाण हे फक्त सरकारच्या वर्षाच्या अखेरी मिळावं अशातला भाग नाही.
तिमाही, सहामाही, नऊमाही असे जेव्हा तुम्ही आर्थिक निकाल जाहीर करत असता, कारण त्या एक नोंदणीकृत म्हणजे लिस्टेड कंपन्या असल्यामुळे इतर सर्व खाजगी कंपन्या ज्या नोंदणीकृत असतात त्यांना असलेली नियमावली सरकारी नोंदणीकृत कंपन्यांनाही लागते. आणि मग त्याचा फायदा घेत निर्मलाजी सीतारामन यांनी अप्रत्यक्षरित्या सरकारी कंपन्यांना असं सुचवलं की तुम्ही जेव्हा असे तिमाही, सहामाही, नऊमाही असे निकाल जाहीर करता त्यावेळेला तुम्ही जरूर अंतरिम लाभांशाचाही विचार करा. आणि खरोखरच त्याच्या मागचा दबाव किती, त्याच्या मागची राजकीय गणितं किती, या तांत्रिकतेमध्ये जरी आपण गेलो नाही तरी गेल्या तीन साडेतीन वर्षामध्ये सरकारी कंपन्यांनी अंतिम लाभांशापुरेसं स्वतःच्या लाभांश वाटपाचं गणित हे आटोपतं किंवा मर्यादित न ठेवता अंतरिम लाभांशाचाही फार मोठ्या प्रमाणावरती सढळ हस्ते वाटप केलेलं आहे. याचं अत्यंत उत्कृष्ट उदाहरण म्हणून कोल इंडियाकडे पाहता येईल. याचं एक अत्यंत उत्कृष्ट उदाहरण म्हणून बी ई एल म्हणजे भारत इलेक्ट्रॉनिक्सकडे पाहता येईल. मी अनेकदा माझ्या भाषणांमध्ये, सेशनमध्ये गमतीनं असं म्हणत असतो की दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या वर्षातलं जर महत्त्वाचं कोणची घटना असेल किंवा साम्य असेल तर ते हे आहे की या दोन्ही वर्षामध्ये दर महिन्याला आपल्या देशामध्ये पाऊस पडला आणि ह्या दोन्ही वर्षामध्ये कोणत्या ना कोणत्या तरी सरकारी कंपन्यांनी दरमहा आपल्याला अंतरिम लाभांश किंवा इंटरिम डिव्हिडंड दिला. अशा पद्धतीनं जेव्हा सरकारी कंपनी ही वेळच्या वेळी इंटरिम डिव्हिडंड आणि फायनल डिव्हिडंड देत असते त्यावेळेला केवळ त्याच्याकडे बाजारभावांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो अशातला भाग नाही. कारण एखादी कंपनी दिसायला कृती एकच दिसते की ती अंतरिम किंवा अंतिम लाभांश देते, पण या कृतीचे तीन वेगवेगळे अर्थ आहेत. शेवटी आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कोणतीही कंपनी आपल्या देशाच्या कंपनी कायद्यानुसार ती जेव्हा नफ्यात असते त्याच वेळेला ती लाभांश देऊ शकते. मी तोट्यात आहे पण माझ्या मालकाला खुश करायचं म्हणून तोट्यातली कंपनी लाभांश देत नाही. आणि ज्यामुळे जितक्या प्रमाणामध्ये सरकारी कंपन्यांना लाभांश देण्याची संख्या वाढत जाते तितक्या प्रमाणामध्ये सरकारी तेवढ्या कंपन्या नफ्यामध्ये आहेत याचा एक संकेत दिला जातो. दुसरी गोष्ट अशी, लाभ नफा झालाय, प्रॉफिट झालाय म्हणून प्रत्येक कंपनीनं लाभांश दिलाच पाहिजे असा कायदा नाही. अनेक जागतिक पातळीवरच्या कंपन्या, सरकारी सोडा अगदी खाजगी सुद्धा फार मोठ्या प्रमाणावरती लाभांश देतात अशातला भाग नाही. जागतिक पातळीवरचं याचं अत्यंत उत्कृष्ट उदाहरण म्हणजे वॉरन बफेची बर्कशायर हॅथवे. बर्कशायर हॅथवे ही कंपनी इतकी जुनी आहे पण तिच्या सात साडेसात दशकांच्या कारकिर्दीमध्ये बर्कशायर हॅथवेनी कॅश डिव्हिडंड म्हणजे रोखीमध्ये दिलेला लाभांश याची वर्ष अक्षरशः एका हाताच्या बोटावरती मोजतील इतक्याही वर्षांची नाहीत.
अगदी आपल्याकडच्या एम आर एफचं उदाहरण घ्यायचं झालं की ज्याच्या शेअर्सची उलाढाल ही साधारणपणे एक लाख चाळीस हजार ते एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांना आज मितीला होते, त्यांनी गेल्या वेळेला डिव्हिडंड दिलेला डिव्हिडंड हा तीन रुपये आहे. तो डिव्हिडंड कमी देत असल्यामुळे त्याचा इंटरनल रेट ऑफ रिटर्न किंवा internal cost of raising finance ही कमी राहते, ही गोष्ट खरी. परंतु दीड लाख रुपये ज्याची बाजारभाव आहे त्यानं जर तीन रुपये डिव्हिडंड दिला तर ते गणित आणि त्यातनं मिळणारा संकेत हे गणित वेगळं असतं. आणि त्यामुळेच एखादी सरकारी कंपनी लाभांश देते याचा अर्थ त्या कंपनीची लाभांश देण्याची दानत आहे, वृत्ती आहे, हा मिळणारा संकेत. आणि मुळात असा लाभांश देण्यासाठी त्या कंपनीला नफा झाला आहे असा मिळणारा संकेत, या दोन्ही गोष्टी आहेत. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की केवळ त्या कंपनीला नफा झाला आहे असं नव्हे, कारण नफा झाला म्हणून दरवेळेला कंपनीनं डिव्हिडंड दिला पाहिजे असं नाही, हे आत्ताच आपण पाहिलं. त्या अशा वृत्तीबरोबरच कित्येकदा अशीही परिस्थिती कोणत्याही कंपनीबद्दल असू शकते की नफा आहे परंतु तरलता, ज्याला आपण लिक्विडिटी म्हणतो, अशातला भाग नाही. कारण एखाद्या कंपनीने तिच्या भागधारकांना लाभांश देणं ही फक्त बुक एंट्री नाही आहे, ती कंपनीच्याच बॅलन्स शीटमध्ये किंवा कंपनीच्याच वेगवेगळ्या अकाउंट्समध्ये विभागलेली ती गोष्ट नाही आहे. प्रत्यक्षात कंपनीच्या बँक अकाउंटमधनं त्या लाभांशधारकाच्या, त्या भागधारकाच्या बँक खात्यात ती रक्कम जमा होत असते. त्यामुळे जेव्हा एखादी कंपनी डिव्हिडंड देते, त्यातही जेव्हा सरकारी कंपनी डिव्हिडंड देते आणि त्यातही जेव्हा सरकारी कंपनी अंतरिम लाभांश किंवा इंटरिम डिव्हिडंड देते, याचा अर्थ तीन गोष्टींनी असतो. पहिली गोष्ट, कंपनीला प्रॉफिट झाला आहे. दुसरी गोष्ट, तो प्रॉफिट झाल्यानंतरही कंपनीची लाभांश देण्याची तयारी आहे. आणि तिसरी गोष्ट की असा लाभांश देण्यासाठी जी लिक्विडिटी लागते ती ती लिक्विडिटी त्या कंपनीकडे आहे. म्हणजे ऑपरेटेबिलिटी, प्रॉफिटॅबिलिटी आणि लिक्विडिटी या तिन्ही गोष्टींमुळे तो डिव्हिडंड दिला जातो. यातनं मिळणारा संकेत खूप मोठा असतो. आणि अशा यादीमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये सरकारी कंपन्यांचं स्थान मोठं होत आहे आणि त्या दृष्टिकोनातून आजच्या बाजारगप्पांचा विषय सरकारी कंपन्यांचा लाभांश. मनोपूर्वक धन्यवाद.